नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. युवक काँग्रेसने अखेर भूमी अभिलेख कार्यालयास ठोकले टाळे. सुहास जाधव, उपाधीक्षक भूमी अभिलेख श्रीगोंदा यांच्या कार्यकाळातील प्रलंबित प्रकरणांची चौकशीची केली मागणी. श्रीगोंदा भूमी अभिलेखचे उपाधीक्षक सुहास जाधव हे श्रीगोंदा येथील हजर झाल्यापासून वरिष्ठांना लेखी पत्र न देता रजेवर कोणत्या कारणानं गेले याबाबतची चौकशी करण्याची मागणी यावेळेस उपस्थितांनी केली. शहरी व ग्रामीण भागात वारस नोंद, हक्क सोड, विविध नक्कलप्रत सर्वांसाठी आलेले प्रकारचे अर्जदार यांनी दाखल दिनांक ते निकाली मंजुरी प्रकरण दिनांक याची प्रकरणी प्रकरण चौकशी करण्यात यावी. त्यामध्ये खूप मोठी तफावत आहे, याची चौकशी करावी व सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली किती दिवसात निकाली काढतील याची लेखी मिळावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले, विकास काळे, प्रवीण ढगे, संतोष भोईटे, अमोल भोसले, भाऊसाहेब डांगे, संदीप वागसकर, गोरख कानडे, भाऊ गावडे, युवराज शेळके, अप्पा कणसे आदी उपस्थित होते. Daksh Times twenty four live, Shrigonda.